पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
मध्य भारतात निर्माण झालेल्या कमी दाब क्षेत्रामुळे राज्यात पावसाचं आगमन पुन्हा वेगानं सुरू झालंय. आज दिनांक सहा सप्टेंबर रोजी उत्तर कोकण आणि उत्तर Maharashtra त जोरदार पावसाची शक्यता असल्यानं हवामान खात्यानं दक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर उर्वरित कोकण व मध्य Maharashtra तील काही भागात तुरळक ठिकाणी जोरदार सरींची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट देण्यात आलाय. पश्चिम मध्य प्रदेश आणि पूर्व राजस्थान परिसरात ठळक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले असून ते वायव्य दिशेनं सरकत अधिक तीव्र होत आहे. या प्रणालीला लागून समुद्रसपाटीपासून सात पॉईंट सहा किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत. आज या प्रणालीची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मान्सूनचा सक्रिय पट्टा जैसलमेरपासून बंगालच्या उपसागरापर्यंत पसरलेला आहे. ईशान्य अरबी समुद्रापासून मध्य प्रदेशातील कमी दाब क्षेत्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा कायम आहे. त्यामुळं Maharashtra त पावसासाठी अनुकूल हवामान निर्माण झालंय. शुक्रवारी दिनांक पाच रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात कोकण, घाटमाथा आणि मध्य Maharashtra त ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार सरी कोसळल्या. सोलापूर येथे राज्यातील उच्चांकी बत्तीस पॉईंट सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. दरम्यान शुक्रवारी सकाळपासून उत्तर Maharashtra आणि उत्तर कोकणात हलक्या सरी सुरू राहिल्या. आज दिनांक सहा सप्टेंबर पालघर, नंदुरबार, धुळे आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज असल्यानं ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर मुंबई, ठाणे, रायगड, जळगाव, नाशिक आणि पुण्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असून येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. उर्वरित राज्यात हलक्या सरी आणि पावसाची उघडीप राहील असा अंदाज आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.